सो तुम्ही पाहू शकता, इथे आहे मंदिर. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे sunday आणि तर आत्ता 12 वाजत आलेले आहे आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. तर मग यांचा उपवास असल्यामुळे मग मी छान खिचडी वगैरे बनवलेली आहे. तर श्रियांश आणि त्याचे पप्पा, तुम्ही काय खाताय रे? काय खाताय श्रियांश?
बस का बेबी?
दही आणि खिचडी खात आहेत ते दोघे.
ए दही बघ, ए दही बघ ना.
तर माझ्यासाठी मी फुलगाची भाजी केलेली आहे आणि आता पटकन भाकरी करून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही आज कुठे जातोय, काय करतोय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकता, हे दोघे इथे खिचडी खात आहेत.
मिरची देऊ का तुला?
<laughs> आणि आज सकाळपासून अशीच मस्ती चालू आहे ना तुमच्या दोघांची? नुसती मस्ती करताय ना?
मिरची छान झाली बाबा.
चला आवरा, आपल्याला कुठे जायचं आज? फिरायला जायचंय का?
आज कुठे जायचं?
कुठे जायचं फिरायला? चल, तुला नेते कुठेतरी
लॉंग ड्राईव्ह ना.
रंग राहिला.
लॉंग ड्राईव्हला. <laughs> ठीक आहे, जा.
काल पण नेलं होतं. काल पण.
चला, खिचडी खाऊन घ्या आता.
3 hours later.
हो, चला तर मग आता 3:30 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही फायनली रेडी झालेलो आहोत. तर मग अशी जेवण वगैरे केलं, थोडीशी जी कामं होती ती आवरली, थोडासा आराम केला आणि मग चला, आज sunday आहे, तर मग आज sunday special मध्ये आपण कुठे जाणार आहोत?
डोंगराला.
<laughs> तर मग चला, इथे मुळगाव आहे आणि तिथे khandoba चं मंदिर आहे. तर मग आम्ही सगळे तिथे चाललेलो आहोत, श्रियांश, मी आणि पप्पा. हो का नाही?
गाडीवर जायचंय का?
हो. तर चला मग त्याच्यासाठीच मी अशी ट्रॅडिशनल रेडी झालेली आहे आणि khandoba ला चाललोय. तर मग म्हणलं येलो घालावं आणि श्रियांश बघा, श्रियांशचा येलो ड्रेस थोडासा तो जुना झालेला आहे, तर मग त्याला आम्ही ऑरेंज घातलं, हो ना?
आणि मी बघा, जादूगर जादूगर
तर चला मग आता निघू.
जादूगर जादूगर.
तिथं khandoba चं मंदिर कालच जायला पाहिजे होतं, कारण की काल चंपाषष्ठी होती, तर तिथे khandoba चं हे असतं.
मम्मा, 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 मम्मा,
परंतु ठीक आहे, यांच्या सुट्टीमुळे मग यांना आज सुट्टी असते.
अरे
आम्हाला बऱ्याच दिवसापासून जायचं होतं, कारण की या दिवसामधले तिथला व्ह्यू छान असतो आणि ते उंच याच्यावरती आहे आणि खाली सगळी हिरवळ वगैरे असते, तर मग त्याच्यामुळे छान वाटतं.
मम्मा,
तर पाहू आता, ह्यावेळेस एवढी अशी थंडी नाही आहे ह्या महिन्यामध्ये, तर थोडंसं ऊन वगैरे पडतं.
मम्मा, हे बघ मम्मा, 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 हे बघ, हे बघ.
तर पाहूया तिथे गेल्यावर कळेल की कसा व्ह्यू आहे. अरे थांब ना श्रेयांश. <laughs> काय ते?
मॅजिक.
श्रियांची तर वेगळीच मस्ती. आज तर काय दिवसभर त्याची मस्ती चालू हो ना. 3 दिवस सुट्ट्या आहेत ह्यावेळेस आणि श्रियांशने घेतलाय पोलिओ, हो ना?
कोणता?
दाखव कसं केलंय तुला त्यांनी, असं दाखव. कोणत्या बोटाला केलंय? ह्या बोटाला करतात I think. ये ओटिंग ओटिंग केलंय ना तू?
हा.
कसं काय दिलं रे त्यांनी तुला प्यायला?
ज्यूस.
ज्यूस दिलेला, छान लागला का?
हा.
तर चला मग श्रेयांशला हे सकाळी सकाळी पोलिओ पाजून आणलेले.
तुझ्यापेक्षा छान.
तर चला मग आता निघूया. जास्त टाइम, एक तर आम्हाला सकाळी जायचं होतं परंतु सकाळी पॉसिबल नव्हतं. एक तर तिथे आपल्याला सूर्योदय पाहायला गेलं पाहिजे किंवा सूर्यास्त पाहायला गेलं पाहिजे. सूर्योदय म्हणजे 6च्या आधीच तिथे पोहोचावं लागलं असतं, घरून 4लाच निघावं लागलं असतं. तर मग म्हणलं नको, ते काय पॉसिबल झालं नसतं. मग म्हणलं चला मस्त सूर्यास्त पाहूयात तिथे जाऊन. तर चला मग जाऊयात आता. तिथे खूप सगळ्या पायऱ्या पण आहेत, तर मग ते काय आहे कसं आहे ते सगळं पण तुम्हाला तिथे गेल्यावरच समजेल. तर चला त्यासाठी आपण निघूया. Let's go.
Let's go टकला.
आणि श्रियांश चढणार का एवढ्या उंच?
हा.
बघा आपण रेस लावूयात. मम्मा पहिले चढती का श्रियांश पहिले चढतोय?
नाही.
का
रेस नाही तिथं.
का
कुणीच नाही रेस लावत तिथं.
बाबा आपण दोघं लावू ना, कोणी नाही लावत म्हणून काय झालं, आपण लावूयात.
नको.
हे म्हणजे तुला माहिती आहे की मम्माच विनर होणार आहे. ये नाही नाही, मम्माच विनर होणार आहे.
मी विजय झाले.
तू माझ्यासमोर भिंती बदली तुला ठेवलं तिथे.
मी
चल तुला यायचंय का जाऊ आम्ही?
यायचंय.
चलो मग let's go. तर चला आपण निघूया.
Let's go टकला बाबा.
काय करायचं?
मम्मा, तू डोळे बंद करणार आणि मी तुला उघडायला लावून आणि दाखवा की पप्पाने नाही गाडी करून आणली, शॅम्पू लावला, यात पाणी लिपस्टिक आणि डोळे बंद करणार करणार का?
त्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट नवीन गाडीच घेऊन दे ना, मग मला अजून छान सरप्राईज वाटेल.
नको दे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
सो चला तर मग फायनली आता आम्ही इथे आलेलो आहोत, सुंदर असा व्ह्यू एन्जॉय करत करत. तर अजून एक रस्ता भेटला आम्हाला, तर जाताना पाहू मग तिकडून जाऊया. तर चला मग इथे मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहोत इथे आणि तुम्ही पाहू शकता इथे टू व्हीलर पार्किंग आहे आणि तिकडे थोडंसं मागं होतं, तिथे फोर व्हीलर होती. तर चला आता मागे मंदिर दिसत असेल, तर मग तिथून चढायचं आहे उंच. तर भाऊ आता किती वेळ लागतोय, कसं आहे काय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर हे आहे मुळगावचं khandoba चं मंदिर. तर चला आता आपण वरती जाऊयात. तर येताना आम्ही बराचसा खाऊ घेतलेला आहे, वरती गेल्यावर किंवा जाता जाता खायला लागेलच. तर चला मग आता आपण निघूयात. सूर्य चमकतोय समोर. तर हा आहे प्रवेशद्वार आणि श्रीयांश तर पुढे गेलाय.
तसंच नाही जायचं वरती, देव बाप्पाला दर्शन करून जायचं.
कसं करायचं?
दर्शन करून जायचं, दर्शन करायचं मग जायचं.
कसं दर्शन करायचं?
खाली उतरून जा.
ठीक आहे, कर.
केलं का दर्शन?
बबली.
तर चला आता आम्ही स्टार्ट केलेलं आहे चढायला. तर तिथं वानोबाईचं मंदिर होतं, परंतु तिथे येताना पाय पडतात. पण ठीक आहे, आता आम्ही जाताना सोडलो तेव्हा क्लिक नाही झालं लवकर. चला आता आपण चढूयात. ह्या टेअर्स थोड्याशा वेगळ्या आहेत तरी आता बांधल्यात. आणि श्रीयांश बघा काय काय श्रियांची एनर्जी लेवल तर काय विचारूच नका आज, हो का नाही? तर आता श्रियांश मलाच दमवणार आहे.
थांब, हळू हळू
चला मग जाऊयात पुढे.
हळू बेबी, पुढे जाऊ नको जास्त.
पाहू शकता साईडला असा व्ह्यू आहे, मस्त ग्रीनरीमध्ये हे मंदिर आहे
आम्ही येईपर्यंत थांबायचं. ते त्यांचे सगळे सोबत जातात ना.
आणि अशा टेअर्स आहेत तिथे. सगळ्यांनी झेंडा घेतलाय, तर श्रियांशला पण पाहिजे.
वरती देवस्थानात.
आता आम्ही थोडंसं चढून वरती आलेलो आहोत तिथे आणि श्रियांश तर तुम्हाला सांगितलंच, तर या साईडने पॅक आहे, त्याच्यामुळे एवढी काही रिस्क नाही आहे. तर चला आता सोबत जाऊया. जोडीने आम्ही पहिल्यांदाच येतोय 8 वर्षात, हा ना. ते पण मी मागे लागली म्हणून, नाहीतर हे आणायचे. सगळ्यांना वाटतं नवरा फिरवतो नवरा फिरवतो, परंतु त्याच्या आधी मी किती मेहनत घेतलेली असते हे पण सगळ्यांना माहिती पाहिजे. तू जिंकला का? हे मेन पप्पा जिंकणार आहे.
ए, मी पहिले जिंकलाय. तुम्ही दोघं हरलेत.
नाही नाही, आम्ही जिंकणार आहे. नाही, नाही. तर चला आता आपण वरती जाऊयात आणि पाहूयात कसं आहे मंदिर ते. आणि जे आपलं ते दुसरं कुठलं
हळू रे हळू. जेजुरी.
थांब श्रेयांश.
थांब, पळू नको रे, हळूहळू चल.
आणि जे आपलं जेजुरीचं मंदिर आहे ते आणि याच्यामध्ये काय डिफरन्स आहे ते पण पाहू. त्याची प्रतिमा आहे I think इथे. तर ते काय आहे ते वरती गेल्यावरती पाहूयात आपण.
थांब, तेच निघायला लागला झेंडा, परत हे करू दे, थांब. खाली वडायचा.
दम लागतोय.
हा, वड खाली अजून.
A few minutes later.
तर चला आता आम्ही इथे चालत आहोत. श्रेयांश पुढे पळत आहे.
मम्मा, कुठं देवाचं करायचं? मम्मा, तुम्हाला दोघांना तर नाही लागला, मला तर लागलाय.
मला पण लागले.
मम्मा, तुला पण झेंडा घेते का?
नको, सगळे झेंडे काढले होते, काय राहील?
अरे आर व्हायला. आ.
त्यांनी लावले छान दिसावं म्हणून.
हा. अबे हात. पप्पा, तिथं पुढे चढायली.
तर आता आम्ही दमलेलो आहोत. आम्ही म्हणजे मीच, हे दोघे तर काय दमू नाही शकत.
मी धावू शकतो.
थांब रे, पळू नको श्रियांश.
आणि ते असा प्लेन रोड आलेला आहे.
थांब, पळू नको.
का काय?
नाही. 1 5
0.
0 म्हणजे 150.
0. हा.
150 चढलो का आपण आतापर्यंत?
हा, 150 लिहिलंय.
हां, का इथून पुढे 150? बघा श्रेयांश कसं चढतो. तू दमला का रे?
नाही.
मम्मा तर दमली बाबा.
मग काठी घेऊन चाल ना.
काठी घेऊन चालल्यावर नाही दमत का? कस काय?
काठी सापडतो.
चल.
झेंडा आहे रे तो, काठी नाही आहे. तुम्ही पाहू शकता तिथे 150 झालेले, आता 250 झालेले आहेत. किती झाल्या?
नाही मम्मा, थांब. कुठे?
खाली एक पायरी, हळूच.
येताना श्रेयांश सरळ यायला खाली, येताना पकडावं लागेल त्याला.
थांब.
हां थांब ना, दे मग तिथेच तिथेच.
काय
येताना तो असाच खाली येणार आहेस.
हे बघ, 250.
किती? 250.
नाही, 250, 250.
चला चला, दिवस मावळतोय वर.
तर चला आता एवढं श्रेयांश चढलेला आहे. पाहू, 500 टोटल 500 आहेत ना? चढतोय का पाहूया. त्याला पकडा, त्याला पकडा आता.
A few moments later.
आपल्याला परत पण यायचंय.
तर चला आता इथं आम्ही अर्ध्यामध्ये आलेलो आहोत आणि इथे श्रेयांशला भूक लागली ना इकडे सांग.
कुठे? हा, मला भूक लागलेली आहे दोस्ता.
तर आता काय खाणार आहे आपण? तर खाऊ आणलेला आहे, तर तो खाऊया.
खायला.
श्रेयांश आणि फायनली इथे श्रेयांश दमलेला आहे ना? दमला का तू? फायनली इथे होत आहेत आमच्या 400, हो ना?
400.
ये 400 complete.
A few moments later.
So चला, आता आम्ही इथं 450 ज्या टेअर्स आहेत तर त्या चढून आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर सुंदर असा व्ह्यू आहे. वरतून पूर्ण तो अजून छान दिसेल, परंतु ठीक आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला मंदिर दिसत आहे. तर फक्त 50च पायऱ्या राहिलेल्या आहेत. सो तुम्ही पाहू शकता फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. मागे आहे मंदिर आणि लुक ॲट this view. गप ना श्रियांश, ये हो, हळू.
गप ना आवाज.
सो तुम्ही पाहू शकता इथे आहे मंदिर. सो तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा व्ह्यू आहे.
वरती कशाला पुसतोय? लावलाय ना, राहू दे, काय होत नाही. कशाला एवढा जास्त लावला?
जय मल्हार. सो चला तर मग तुम्ही पाहिलंच असेल मस्त असा सनसेट होतो आणि सुंदर असा व्ह्यू आणि छान थंड हवा पण आहे. तर मग इथे आम्ही बसलो, थोडाच वेळ झाला तर फोटो वगैरे क्लिक केले.
ते बघ की.
श्रियांशचं खाणं चालू आहे आणि इथे ना खूप लोकांच्या अंगात वगैरे येत होतं.
1 hour later.
खाली उतर.
सो चला तर मग आता आम्ही घरी जात आहोत, उतरतो आता खाली.
झालं का? उतर खाली.
तुम्ही पाहू शकता सुंदर असा व्ह्यू आहे.
थंडी वाजायला लागली.
चल बस किती फोटो.
चला आता सूर्यास्त झालेला आहे, 6 वाजून गेलेले आहे. तर चला आता आम्ही निघतोय खाली उतरायला. खाली उतरणं थोडंसं अवघड आहे कारण की अशा पुढे पायऱ्या आहेत. आणि जाता जाता दर्शन घेतलं ते म्हणजे घोड्याच्या टापांचं. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे घोड्यांचे टाप. आणि तुम्ही पाहू शकता आता लांब लांबपर्यंत आता लायटिंग वगैरे लागतील. नाईट व्ह्यू अजून छान दिसेल आहे ना.
A few moments later.
आणि तुम्ही पाहू शकता आता सुंदर असा व्ह्यू झालेला आहे. आणि अजून थोड्या वेळाने लाईट्स वगैरे लागल्या ना, मला वाटते मोस्टली ते एवढे लाईट्स नसतील कारण की जी घरं आहेत तर ती पण अशी लांब लांब आहेत. तर इकडे तर काय झाडच आहेत. तर सुंदर असा व्ह्यू आहे, ब्युटी ऑफ nature. सो चला तर तुम्ही पाहिलेच असेल मागं सुंदर असं वातावरण झालेलं आहे. जो ढगांचा कलर आहे तर तो पण छान मस्त पर्पल, अजून कोणता ब्ल्यूइश असं झालेलं आहे. तर आता किती पायऱ्या राहिल्यात आपल्या? एकदम थोडंसं राहिलं आता आमचं, 50 राहिले असतील. तर चला आता काही लोक तर आताशी चढत आहेत, तर आता त्यांना उतरायला, उतरताना काय होतं खाली असं पुढे स्लोप असल्यामुळे मग असं पुढे पडायची भीती आहे. तर मग तेच कंट्रोल राहत नाही, जास्त फास्ट फास्ट पण चालले उतरले तुम्ही तर तसा इश्यू होऊ शकतो. आणि चला इथे सगळीकडे सोलार आहे, तर आता ते लाईट्स वगैरे ऑन झालेले आहेत. तर चला आता आपण निघूयात. आपण बरोबर ऑन टाईम होतो, म्हणजे जाताना पण टायमिंगवरती गेलेलो आणि येताना पण. एवढा थोडासा अंधार तर पाहिजेलच उतरायला, एवढा पण नाही झालेला. तर चला मग आता आपण उतरूयात खाली, थोडंसं राहिलं. त्याच्यानंतर पुढे काय काय प्लॅन आहे तर तो सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she put.
चला तर आता आम्ही इथे ढाब्यावरती आलेलो आहोत. तर कुठे जायचं जेवायला, तर बऱ्याच दिवसापासून ढाब्यावरती जेवायचं होतं. श्रेयांशला विचारूयात त्याला काय खायचं. बघा श्रेयांशला थंडी वाजली आणि तो चिप्स खातोय. काय खायचं?
पनीर सुक्का.
पनीर सुक्का. काय असतं पनीर सुक्का?
हे पनीर सुक्का कुठलं काय असतं रे?
काय असतं पनीर सुक्का?
नाही,
नाही माहिती. मग कसं काय खायचंय तुला?
छान असतं का?
पहिल्यांदा नाही खाल्लं होतं.
हां, तर चला मग आता काय पाहिजे तर ते पाहतो ऑर्डर. ढाब्यावरती जेवायचं होतं बऱ्याच दिवसापासून, कारण की ती टेस्टच काही वेगळी असते. चला आता ऑर्डर करू. तो आज व्हेजच खायचं आहे, तर व्हेजमध्ये पहिले आम्ही ऑर्डर केले म्हणजे मसाला पापड. तर चला मसाला पापड घेऊया. ते पनीर अंगारा.
पनीर सुक्का.
पनीर अंगारा.
पनीर सुक्का.
पनीर अंगारा.
पनीर सुक्का.
पनीर अंगारा.
पनीर सुक्का.
पाहूयात आता काय येतंय ते, श्रियांचं येतंय का मम्माचं येतंय.
काय?
ठीक आहे, पनीर सुक्का येतोय का पनीर अंगारा येतोय ते पाहूयात आपण. ठीक आहे, पनीर अंगाराच येणार. हां.
पनीर सुक्का या.
पनीर अंगारा.
पनीर सुक्का.
अंगारा. पाहू शकता, आम्ही ते पनीर अंगारा ऑर्डर केलेला आहे.
कुत्ता मामा.
ते बघू शकता, श्रियांश TV बघतोय.
1 hour later.
चला तर मग आता 9 वाजलेले आहे. आम्ही तिथं जेवून वगैरे निघालेलो. तर आता 9 वाजलेले आहेत. तर तिकडे थोडीशी थंड होती, परंतु इकडे नॉर्मल वातावरण आहे. चला आता घरी जाऊया. श्रेया झोपायला लागली का? हां, चला आता जाऊयात घरी. सो चला तर मग तुम्ही पाहिलंच असेल, तर मग अशी फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि मग तिथून छान दर्शन वगैरे घेतलं आणि सगळं खरं झालं, परंतु आम्ही बराच वेळ शोधत होतो ते म्हणजे म्हाळसा देवीचं मंदिर. तर भानुदेवीचं तर खालीच दर्शन झालं, तर वरती गेल्यावर पाहिलं, परंतु वरती काय म्हणजे आम्हाला दिसलं नाही का नव्हतंच, तर ते काय माहिती नाही. तर चला असं मग छान दर्शन वगैरे झालं आणि मस्त जो सूर्यास्त आहे तर तो आम्ही एन्जॉय केला. छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं आणि बऱ्याच दिवसापासून आमची जायची इच्छा होती, परंतु काही ना काही कारणामुळे ते राहूनच जायचं. आणि मग म्हणलं कसं रविवारीच जावं म्हणजे होऊन जाईल. तर छान दर्शन वगैरे पण झालं आणि मग त्याच्यानंतर डिनरला गेलो. तिथं यावेळेस थोडीशी गर्दी होती, परंतु आता भरपूर झालं आहे का, कारण की मोस्टली आता लोक रेस्टोपेक्षा धाब्यावरती जेवायला प्राधान्य देत आहेत, कारण की छान चमचमीत आणि मस्त जेवण असतं, टेस्ट पण छान असते. तर चला, बऱ्याच दिवसापासून आम्हाला पण जायचं होतं आणि व्हेज खायला म्हणजे मग रेस्टॉरंटपेक्षा ढाबाच छान लागतो, टेस्ट लागते महत्त्वाचं म्हणजे. एकतर व्हेजमध्ये प्रॉब्लेम असतात, काय खायचं कसं खायचं ते. तर चला मग असं त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर असा होता आमचा आजचा दिवस. तर वाटलं होतं की चढायला म्हणजे 550 पायऱ्या आहेत तिथे, तर आणि त्या पायऱ्या थोड्याशा अशा असल्यामुळे काय होतं, उतरायला इश्यू होते, कारण की असं स्लोपने गेलं किंवा फास्ट वगैरे गेलं, आपल्याला कंट्रोल नाही झालं तर मग डायरेक्ट असं खाली पडण्याची शक्यता असते समोर पुढे. तर मग अशा पायऱ्या होत्या, परंतु मस्त एन्जॉय आला. आणि श्रियांश तर तुम्ही पाहिलं सगळ्यात चढला पण उतरला पण. त्याचे बाप्पा त्याला मध्ये मध्ये उचलून घेत होते, परंतु तो ना बोलायचं. उतरताना कसं मग ते मुलांना कंट्रोल होतं नाही होत, त्याच्यामुळे मग हे उचलून घेत होते, परंतु तो नाही बोलायचा. तर चला मग असं होतं आजचा दिवस. तर छान दर्शन झालं. तुम्हाला कसं वाटलं मंदिर आणि व्ह्यू ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.